गुड मॉर्निंग मित्रांनो, तारीख आहे अठरा जानेवारी, सकाळचे वाजले चार वाजून पंचेचाळीस मिनिटं. आपण आहे घराच्या इथनं निघतोय आता. सी एन जी आपण भरला होता, एक गाडी खाली बसलाय. काल काय काम झालं नव्हतं जास्त, तर आज प्रयत्न राहील. पण आज सॅटरडे, आपण परवा दिवशी सुट्टी घेतली होती, सो आज आपण निघतोय. तर बघूया मॅक्झिमम काम किती करता येईल. आज तरी राईड असाव्यात, कारण कालचा दिवस तर एकदम स्लो गेलाय. तर ठीक आहे, बघूया, होप फॉर the best. दिवसाची सुरुवात चांगली हो. आलोय आपण स्टेशनला. कस्टमरचं बिल झालं तर दोनशे बावीस रुपये, दोनशे एकोणीस आपल्याला दिले तर वन सिक्स्टी काहीतरी. तर ठीक आहे, असा काहीसा रेट आहे बघा. म्हणजे मोकळं इकडे तिकडे फिरण्यापेक्षा म्हणलं चला स्टेशनची आहे तर घेऊया, म्हणजे तिकडनं आपल्याला पडेल. तर आता इथं आल्यावर बघितलं की पन्नास कॅब आहेत, तर फ्रेश झालो आणि थांबलो आता इथं सिग्नलला. तर येतात तर तीस तीस एक कॅब दाखवते. तर बघूया आता वेळ किती लागतोय. स्टेशनला भरपूर गाड्या होत्या, जवळपास पंचावन्न कॅब होत्या. सो ती काय आपल्याला राईड भेटत नव्हती. तिथनं आपण थोडंसं सिग्नलला आलो ससून हॉस्पिटलच्या इथं अलीकडेच. तर तिथनं आपल्याला rapido ची एक दिसली हिंजवडी फेज वन, पटकन आपण एक्सेप्ट केली, तीनशे वीस रुपये एकोणीस किलोमीटर. आणि थोडंसं पुढं गेलो, कस्टमर होतं दीड किलोमीटर लांब तिथनं, स्टेशनच्या मागं जगन्नाथ हॉटेल आहे काहीतरी तिथं बन गार्डन रोडला. तर तिथं कस्टमरला घेतलं आपण. कस्टमरला गेलो आणि कस्टमरचा कॉल आला की मला कॅन्सल करा तुम्ही, नाही तर मला पाच दहा मिनटं वेळ वेळ लागणार आहे. आता म्हणलं इथं स्टेशनला कॅब आहेत, एअरपोर्टला कॅब आहेत, तर कॅन्सल करण्यापेक्षा आपण वेट करूया. कस्टमरला म्हणलं मी थांबतो. ठीक आहे, आपण थांबलो जवळपास तेरा चौदा मिनटं आपण थांबलो, तेरा एक मिनटं. तर आपल्याला वेट टाईम भेटला दोनशे वीस रुपये, तीनशे वीस रुपये दाखवले होते, तर सत्तावीस रुपये आपल्याला एक्स्ट्रा भेटले. तीनशे सत्तेचाळीस रुपये आपल्याला कस्टमरचं बिल झाले. आणि तिथनं मला ब्लू रिजपासनं एक ट्रिप आली वाकडची. तर आता तर कस्टमरने दहा रुपये ॲड पण केले. आता इथं झालं असं की मी इथं आलोय, माझ्या पुढंच कस्टमर उभं आहे, तिथे एक रिक्षावाला पण आहे आणि आणखीन एक दुसरी कॅब पण आली. दोन तीन ॲपमधनं केला असेल जो लवकर येईल त्याला. आणि मग मी कॉल केला तर कॉल उचलला नाही, म्हणले मी कॅन्सल केली राईड, शक्यच नाही ना. आणि नंतर मग आता कॉल कट केला आणि मला परत कॉल केला की नाही मी बघितलं ॲपमध्ये तर मला राईड काही दिसत नाहीये. म्हणलं मला तर ओपन दिसते, म्हणलं ठीक आहे बघतो. आता कस्टमर खोटं बोलतंय त्यामध्ये, कारण ॲपला तर दिसणारच ना राईड, तर त्यांना त्यांचे कॅन्सलेशनचे पैसे जाणार आपण जर कट केली तर. मग आपण अशा वेळी काय करायचं, आपल्या नियमानुसार काय आहे, कस्टमरच्या इथं आल्यानंतर राईडचं ऑप्शन ऑन करायचं आणि पाच मिनिटानंतर आपण कॅन्सल करू शकतो. तर मी माझी नेहमीची सवय, आलो का पहिले मी राईडचं ऑप्शन ऑन करतो, rapido आणि ola असेल तर, म्हणजे पाच मिनिटानंतर असं काय झालं तर आपल्याला कॅन्सल डायरेक्टली दहा पंधरा रुपये वीस रुपये तर भेटतील. सो आता बघतो पाच मिनिटानंतर मी ही राईड कॅन्सल करतो आणि नंतर इथनं परत आपण फिरून फेज वनच्या साईडला जाऊया. आपण होतो तिथनं फक्त सहाशे मीटरपासून आपल्याला ओलाकडनं राईड आली. एअरपोर्ट आलोय कस्टमरच्या लोकेशनला, टावर फाईव्ह ब्लू रिच. तर ठीक आहे, आता इथनं आपण एक पण फेर नाही दाखवला तेवढा म्हणावा तसा, अडीचशे दाखवलाय, दोनशे चोपन्न तरी पण घेतली आहे. ठीक आहे म्हणलं मॉर्निंग इकडे तिकडे फिरण्यापेक्षा.
काय हरकत नाही, एअरपोर्टपासून मग पिकअप भेटेल आपल्याला. आपण आलोय एअरपोर्टला आणि नव्वद ते शंभर कॅब दिसतात आहेत उबेरला आणि ola वाजते का नाही काय माहिती, बघू आता. तर दोनशे सत्तावन्न दोनशे अठ्ठावन्न रुपये बिल कस्टमरचं ऑनलाईन पेमेंट होतं. ठीक आहे, आता इथनं कॅब दिसतात ते जास्त, तर बघूया किती वेळ लागतोय. आता इथं एंट्रा एक्झिटला एक स्विफ्टवाला होता डिझायर, तर त्यांना माहीत नसेल बहुतेक ना, नवीन असेल, पिकअप आलो नाहीये म्हणून त्यांनी आतमधनंच कस्टमर आणलं होतं एअरपोर्टपासूनच. तर कधी पण लक्षात ठेवा, ॲरो मॉलपासूनच पिकअप करावं लागतं. या गाड्या ज्या उभ्या आहेत ते सगळ्या सगळ्यांना माहिती आहे, जुने जे असतील ते, पण नवीन जे लोक आहेत त्यांनी डायरेक्ट कस्टमर बोलता एअरपोर्टला या, तर ॲरो मॉलला जायचं कधी पण. इथं आता त्याला खिशातनं पैसे द्यावे लागले, बराच वेळ वाद चालला होता त्यांचा, मागं रांग होती पूर्ण लागली, त्याच्यामुळे मग आता त्याला द्यावेच लागले, काय काय करू शकत नाही. एक तर कस्टमरला पे करावं लागेल किंवा मग त्यांनी पे केला असेल ड्रायव्हरनी. पण कधी पण लक्षात ठेवा, एअरपोर्टला आल्यानंतर ॲरो मॉललाच पिकअप असतो. विश्रांतवाडीच्या इथनं एअरपोर्टच्या आपण थोडंसं फ्रेश व्हायला चाललो होतो, पण तेवढ्यात आपल्याला एक छोटीशी राईड दिसली सात किलोमीटरची, एकशे सदोतीस रुपये rapido. सो आपण घेतली पटकन आणि वाडिया कॉलेजला इथं गेटवर कस्टमरला सोडले आणि इथनं आता मी स्टेशनला जातो, फ्रेश होतो, काहीतरी नाश्ता करतो आणि परत येतो स्टेशनला, कारण भूक लागली आहे. आणि म्हणजे मग पुढं काम कंटिन्यू करायला करा. आपण सी एन जी पण बघू आता, जिथं राईड भेटेल पुढं, जर सी एन जी भेटेल तर सी एन जी पण भरू. आज बघू, ट्राय करू थोडंसं जास्त काम करायचं, कारण पडायला पाहिजेत राईड. असं थोडंसं अधूनमधून ट्रिप पडत गेल्या कंटिन्यू टुक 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 टुक, बरं वाटतं छोटं छोटं. तर आठशे ऐंशी किंवा नऊशे रुपये आपलं अर्निंग झाले. गाडी चालली एकोणनव्वद eighty nine seventy nine kilometre, time झाला आहे आठ वाजून सत्तावीस मिनटं. तर ठीक आहे, नेक्स्ट राईड भेटल्यावर करतो अपडेट. आपण स्टेशनपासनं गेलो होतो हिंजवडी फेज वन, तिकडनं वाकडपासनं परत आलो तर दगडूशेठ ओलाकडनं दोनशे चोपन्न दोनशे बासष्ट रुपये कस्टमरचं बिल. आता आपण दगडूशेठच्या इथं फिरून कस्टमरला अलीकडे सोडलं, कारण दाखवत होतं मॅपला की पाच मिनिटं जाम आहे डायरेक्ट. त्यांना म्हटलं तुम्ही इथनं उतरून गेले चालत तर लवकर पोहोचत, तर एकटेच होते त्यामुळं म्हटलं नाही तर फॅमिली असती तर सोडलं असतं आपण, काय प्रॉब्लेम नाही म्हटले जातो. तर आता इथनं आपण आर टी ओपासनं बघूया आपल्या राईड कुठं पडते.
पावणे बारा झालेत, एकशे सतरा किलोमीटर गाडी चालली आणि चौ वाकडेवाडीपासनं थोडंसं पुढं त्याच्या आपल्याला राईड आली. सांग औंध इथं, सॉरी सांग पिंपळे गुरव म्हणून आलं, पण हे आतमध्येच होतं सांगवीमध्ये. तर हॉस्पिटल होतं काहीतरी, श्रुती मल्टी स्पेशलिस्ट. तर कस्टमरला सोडले दीडशे रुपये कस्टमरचं बिल. तर अशा प्रकारे आपलं पंधराशे नव्वद सोळाशे रुपयाचं काम झालंय. साडेबारा बारा वाजून तेवीस गाडी चालली एकशे बत्तीस पॉईंट आठ. तर आता इथनं बघूया घराच्या साईडला राईड भेटते का. हळूहळू आपण निघतोय.